घ्यायची का ऋषी?
चल आरोही, गाडी बघून घे, तुला आवडतील ती गाडी. नवीन कार बघायला आलेलो आहे, एम जी हेक्टर.
एकदम भारी मस्त पॅनोरामिक
चला मग तिला घेऊन. संकेत आण रे हिला पाठीमागून घेऊन ये गाडी.
आपल्या गाडीमध्ये आहे तेच फीचर आहे, फक्त ना ते सनरूफ वालं, सनरूफ एवढा मोठा आहे ना.
सनरूफ. Open the sunroof.
मी तर इझी चालवलेला.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालाशी देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर गाईज आरोही आणि मी आता बाहेर चाललोय फिरायला. घरी पण खूप जास्त बोर होत होतं, म्हटलं थोड्या फार आहे ना आउटडोअर व्हिडिओ पण काढू. सो हर्षदला पण सोबत घेऊन चाललोय आणि जमलंच तर ना संकेत पण येतोय. तर हर्षदला बर्थडेला जे गिफ्ट केलं होतं ना हर्षदने, ते शर्ट वेअर केलंय आणि खाली घातली आहे कार्गो पॅन्ट. चलो तर गाईज हर्षदने ना त्या दिवशी मस्तपैकी ना माझे शूज आहे ना वॉश करून ठेवले, तर त्याच्यामुळे एकदम चमचम करताय. आणि ब्लॅक कलरची पॅन्ट घातली आणि असं चट्ट्या पट्ट्याचं टी शर्ट घातलंय. तू माझी कॅप का घातली रे ढाप्या?
भारी दिसते.
तर आरोहीने मस्तपैकी मी जो गिफ्ट केलेला चष्मा होता ना तो घातलेला आहे. हर्षद पण पाठीमागे बसलेला आहे. संकेतला पिक करायचा आहे. संकेत येतोय टी पॉइंटला.
ऋषी आज तू मस्त दिसतोय रे.
Thank you. आणि काही तारीफ आहे ना मी आणि तारीफ मी तिच्याकडून करून घेतोय.
ते तर मी रोजच दिसतो है ना.
मी तिला म्हटलं जरा तारीफ कर, ब्लॉग चालू करून.
नाही सिरियसली सिरियसली छान दिसतोयस, मस्त Goggle, हे हे टी शर्ट खूप मस्त दिसतंय तुला.
जेन्युइनली सांग, छान दिसतोय ना? Thank you thank you. बघ, आणि तू म्हणे तुला चांगलं दिसणार नाही म्हणे.
ए छान म्हणलं ते.
स्टार्टिंगला मी जेव्हा चॉईस करत होतो तेव्हा
कॉलरचे नाही आवडत मला एवढे कॉलरचे.
कॉलरचे पण छान वाटतं.
तुला नाही सूट होत, म्हणजे थोडी बॉडी वगैरे पाहिजे त्याला.
नाही, कलरचे नाही वाटत दादाला चांगले, असेच वाटतं मस्त.
हम्म असे एकदम भारी दिसतो, मस्त स्टायलिश. हे स्टायलिश मॅन.
चला एकदा संख्याला पिक करू आता. संकेत येऊन थांबलेला असेल बिचारा उन्हात,
सावलीत जाऊन थांबतो ते. ते फोनच्या तारात राहतो ना, त्याला ऊन काही काहीच लागत नाही मग.
उठला लेट असेल तो.
तर आता फायनली संकेत दादा पण आलाय आणि तो कुठं उभा होता आम्हाला दिसलाच नाही.
बैलगाडीजवळ.
आणि
बैलगाडी जवळ काय करत होता
आता प्रोझोनला जायचं होतं ना,
आपण? मग आम्ही इकडून कसं येणार आहे?
मला वाटलं टर्न घेऊन वापस त्या साईडनं जायचं आपल्याला, म्हणून त्या साईडनं उभं राहिलो मी.
अरे ते रिक्षावाले एवढा हॉर्न मारत होता ना, त्याच्यामुळे आम्ही गाडी टर्न करून या साईडला घेतली.
आणि आरोही दीदीचा चालू आहे गाडीत बसल्या बसल्या मेकअप.
आपल्या शहरात असं काही फिरायला नाही राव स्पेसिफिक, मग इथं यावं लागतं मग अमोल भुल भेटायला, आहे ना हर्षद?
म्हणून एक प्रोझोनच आहे.
यस.
अरे तू तोंडले पांढरं करून आली, खाली काळं वाटत होतं, इथं लय पांढरं वाटतंय.
हा तू पहिले म्हणला काळं दिसते, आता म्हणतोय गोरं. लाईटचा प्रकार.
लाईटचा प्रकाश आहे.
मेकअप बाबू भैया मेकअप
संकेत तू पण करत जाणार मग मेकअप.
शांत बस. हा ना, तुला कोण म्हणतो मी कोण?
पोरीची कामाचे
अच्छा, आणि मग केस पांढऱ्याचे काळे करणं ठीक आहे, आणि केस पांढऱ्याचे काळे करणं.
किलोवर बिल किलोभर मग मेकअप उतरणार हो, ते करावंच लागेल ना मग, ते नाही तर लय घाण दिसतं ना.
तर थोड्या वेळ ना आता आम्ही इथं मॉलमध्येच फिरणार आहे. आणि मॉलला यायचं मेन रिझन हे की इथं आहे ना सगळ्या ठिकाणी एसी आहे, म्हणजे कुठेही फिरा थंडच लागतं.
हा
तर काही या ठिकाणी सगळे हावरी गँग आहे ना बर्गर खायला भिडलेली आहे.
माझ्यावरच
आम्ही घेतलेले चिकन बर्गर, संकेतने पण चिकन, सगळ्या चिकन बर्गर खाताय.
व्हेज.
तर आता आमचं प्रोझोन मध्ये फिरून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय बाहेर कुठेतरी फेरफटका मारायला. कुठे फिरायचं रे, पण लय ऊन आहे बाहेर.
बोर होतंय ऊन.
दादा, आपले पप्पा आहे त्या कंपनीत काम करते, त्यांच्या मॅडमकडे कोणती गाडी आहे?
हा ती एम जी ची, एम जी
कोणती?
चल ना आपण बघायला जाऊ.
एम जी बघायची.
हा, त्या दिवशी म्हणत होते ना, म्हणजे भारी गाडी ते सांगत होते.
हा ना, पप्पाला कौतुक करते त्या गाडीचं, एम जीचं.
मस्त गाडी आहे, मस्त गाडी आहे.
चल बघून तरी आपण ती कशी घे गाडी.
कोणती फाय सीटर आहे की सेवन सीटर आहे?
फाईव्ह सीटर आहे, फाईव्ह सीटर.
हो का?
चला गाईज, आपण एम ची गाडी बघायला जाऊ. मला पण आहे ना एम जीच्या गाड्या लय आवडतं. चला बघायला तर जाऊ, खिशात पैसे नाहीये आपल्याला माहिती आहे, शोरूम वाल्याला थोडी माहिती आहे. त्यांना म्हणा घ्यायची म्हणा, चांगलं दाखवा म्हणा, चांगलं स्पेसिफिकेशन सांगा म्हणा गाडीचे.
हा. येस.
हे कुठे आहे बघ रे एम जीचं शोरूम.
थंड पाणी वगैरे पिऊन येऊ मस्त पैकी, एसी मध्ये बसू थोडा वेळ आणि बाहेर येऊन जाऊ.
हा, आणि तुम्हाला पण दाखवतो मी ती कोणती बघायची, हेक्टर ना, एम जी हेक्टर. हा एम जी हेक्टर बघू,
हा,
त्यांच्याकडे कोणती आहे?
हेक्टर आहे त्यांच्याकडं.
हा मग तीच बघ, ती भारी आहे.
चला
दोन आहे ना वाटतं तिच्यात, हेक्टर आणि हेक्टर plus.
आणि Hector plus, Hector plus seven seater वाटतं.
हा, बघू आपण.
तर चला आता आपण आहे ना एम जी ची नवीन गाडीच बघायला जाऊ. असं गाड्या घोड्या या गोष्टींचं क्रेज का राहत असेल बरं माणसाला? पहिले आल्टो होती, आपण तिच्यात पण खुश होतो. आता एक्सेल सिक्स आहे, तिच्यात पण खुश आहे. तरी पण माणसाच्या अशा अपेक्षा वाढत जातात बिना कारण काही ना काही. का बरं बरं पहिले तर माणसाच्या नीड काय असेल, बेसिक नीड काय काय होता, अन्न वस्त्र निवारा. आता माणसाला अन्नामध्ये पण भरपूर प्रकार आले, म्हणजे ते नीड म्हणून राहिले नाही. वस्त्रामध्ये तर बाबा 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 किती प्रकार आले, किती व्हरायटी आल्या.
<laughs>
आणि निवारा म्हणजे घर, घरामध्ये पण किती ऑप्शन आले. ह्या तीन गोष्टी नीड वाल्या होत्या, पण त्याच्या व्यतिरिक्त किती नीड झाल्या. फोर व्हीलर, टू व्हीलर या गोष्टी नीड मध्येच नव्हत्या, म्हणजे अशा एक्सटर्नल नीड झाल्या आता.
शौक झाला, शौक.
आता हा यूज यूज पण आहे आणि शोक पण आहे, बट शोक म्हणून जास्त आहे ना.
यूज यूज पण आहे रे पण. हा,
नाही तर जर नीडच असती तर बस पण आहे, नीडच असती तर बस पण आहे ना, बस पण प्रवास करू शकतो.
ते एक ठीक आहे, नाही नीड असते ते एक ठीक आहे. हा, बस पण आहे.
आता या गोष्टी ज्या नाही अशा शोक टाईप झालेल्या आहे, म्हणजे मध्ये अशा फीचर्स पाहिजे, ते पाहिजे, त्याच्यामुळे आळशी होत चाललो.
हा, एकदम भारी.
पहिले ना मी घरापासून एस बी शाळेपर्यंत पै पै यायचो बसने. आता तिथं बारव्याजवळ म्हणजे घराच्या एकदम जवळ आहे, तिथं सुद्धा बाईक घेऊन जातो काही काम पडलं तर. म्हणजे असं आळशी होऊन जातं ना आपण या गोष्टीमुळे. आपल्याला असं नाही काही वेगळं जगून जमणार आहे, आपल्याला पण फॉलोच करणं आहे, जसं जनरेशन चेंज होईल तसं. म्हणजे व्लॉग झालं, पहिले ब्लॉग्स असायचे, पहिले ब्लॉग्स लोक वाचायचे, वेबसाईटवर बघायचे. त्याच्यानंतर हे व्लॉग आले, व्लॉगिंग आलं. व्लॉगिंग म्हणजे डेली लाईफस्टाईल व्हिडिओ द्वारे बघायला भेटते लोकांना. म्हणजे किती ऍडव्हान्स होत चालली दुनिया. पहिले एंटरटेनमेंट पर्पज फक्त टीव्ही होतं समजा, टीव्ही, न्यूजपेपर, टीव्हीवर पण शो वगैरे सगळे फॅमिली सोबत बघायचे. आता एका फॅमिलीत पाच मेंबर आणि दहा फोन, सगळे ज्या त्याच्या फोनमध्ये लागलेले राहते. प्रत्येकाकडे एक एक दोन दोन फोन आहे. पण काय पहिल्यासारखी मज्जा नाही. म्हणजे लहानपण म्हणजे जे आपल्या मम्मी पप्पाचं होतं ना ते बेस्ट होतं. आपलं आता येणाऱ्या जनरेशनचं लहानपण सगळं ऍडव्हान्स राहील, ऍडव्हान्स राहील, गरज आहे ऍडव्हान्समेंटची, पण मग मिसिंग those days असं होईल ते. काही आता आम्ही एम जीच्या तिथं आलेलो आहे. चला आता मध्ये जाऊन गाडी बघू. चल अरे गाडी बघून घे, तुला आवडते ती गाडी?
हो.
मला गिफ्ट करणार पुढच्या बड्डेला.
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तो जा।
तर काही आता आम्ही मध्ये आलेलो आहे आणि इथे थोडी इन्क्वायरी वगैरे झाली आणि आता ना गाडी बघायला जायचंय. हो
Very excited.
<laughs>
यामध्ये आता हे टॉप एंड आहे, पॅनोरामिक सनरूफ आहे, त्याच्यामध्ये सिक्स एअरबॅग आहे. ते आपलं हम्म?
हे व्हेरियंट कुठलं आहे?
हे व्हेरियंट शार्क प्रो म्हणतो आपण, टॉप एंड आहे.
सेकंड टॉप आहे.
आणि बाकी सगळं सेम असतं, फक्त इथं गिअरबॉक्स आपला मॅन्युअल असतो. त्याला सिक्स एअरबॅग आहे. बाकी तुमचा हा चौदा इंच टचस्क्रीन दिलेला आहे. याच्यामध्ये आपण थ्री सिक्स्टी कॅमेरा वगैरे दिला आहे, फुल एच डीमध्ये, फुल H D panoramic sunroof, voice command देऊ शकता. Hello M G, hello M G, open the sunroof.
आणि हिच्यात जे सेव्हन सीटर वाला ऑप्शन आहे ते कसं आहे पण?
बाकी सगळे फीचर सेम असतात, फक्त सीट ॲड होतं तुम्ही त्याला प्लस म्हणतो आपण.
हा अच्छा, म्हणजे आपल्याला बूट स्पेस कमी होऊन जातो.
म्हणजे याचा प-
मस्त.
ही छोटी मस्त.
आणि ऑटोमॅटिक आहे. मी तर इझी चालवलेला.
कशी वाटते गाडी?
पण मग आपल्याला ते थोडं तर उंच बसायची सवय झाली. मला वाटतं की यार ही गाडी किती इथं किती म्हणले ते
साडेचारशे.
ते ऑन रोडची नाही राहत.
किती करू
तर काही आम्ही या ठिकाणी आहे ना आता नवीन कार बघायला आलेलो आहे, एम जी हेक्टर. अरे कशी वाटते?
एकदम भारी.
कशी आहे हर्षद?
एकदम भारी, मस्त पॅनोरामिक.
चला मग तिला घेऊन. संकेत आण रे हिला पाठीमागून घेऊन ये गाडी. जा, नाही तर तूच चालवत घे, चावी लाव गाडीला, वळून घे लवकर आणि घेऊन ये.
मीच चालवत आणते आता. तू ती मस्त, एक नंबर आहे.
कशी आहे बरं गाडी कशी आहे?
म्हणजे सर्व आपल्या गाडीमध्ये आहे तेच फीचर आहे, फक्त ना ते सनरूफ वालं.
सनरूफ
सनरूफ एवढा मोठा आहे ना आणि मस्त आहे. म्हणजे बाकीच्या गाड्यांपेक्षा तरी मोठा वाटला मला, हा ना?
मोठा.
है ना, मोठा वाटला, एकदम मस्त आहे.
आरोही कशी होती गाडी ती?
छान होती.
हर्षद कशी होती?
एकदम भारी.
कशी होती संकेत?
जबरदस्त.
हा चला मग घरी आता. <laughs> आता लय फिरले. हा चला, कारण घ्यायची नव्हती ती, बघायची होती फक्त. पण आवडती मला एमजीची गाडी म्हणून आलो सहज इथं. आता जाताना ना काहीतरी ज्यूस वगैरे पिऊ यार, कारण लय गरमी होती मला, खतरनाक गरमी होती. तर आता फायनली घरी आलोय आणि घरी आल्या आल्या ना आरोही तिकडेच उतरली, बट हर्षद आहे ना लगेच सायकल घेऊन आला. ए संख्या मला चालवायची ते नाही रे, थोडीशी चालवून परत आहे.
हे जाय बे, हा मला चालू बघून ते येते का नाही?
खराब होईल बरं का हर्षद सायकल.
तर आता दादा सायकल चालवतोय खूप दिवसानंतर.
उतरा. हा अरे उतरो ना.
हिमालयन वरच सायकल केली तर कोण जिंकत?
Shut up.
हा नाही, इथून चढ.
जाय जाय जाय, काय होत नाही, जाय.
तर हर्षदला आहे ना, मला त्याला आता स्केटिंग क्लासला सोडायचंय. मला ऍक्च्युली खूप जास्त जीवावर आलं होतं जायचं, बट त्याला सोडायला काही ऑप्शन नव्हतं, कारण स्कूटी पण नव्हती. स्कूटी पप्पांनी नेली आणि एक पंक्चर आहे, त्याच्यामुळे मला जावं लागतं त्याला सोडायला, नाही तर मम्मी गेली असते सोडायला. घ्यायला मम्मी येणार आहे बट तुला.
हो.
तर काही तिकडे ना हर्षदचे क्लास होत असता. हर्षद, शिवांश कुठे आहे रे? शिवांश पण येतो ना क्लासला?
हा, शिवांश काय माहिती, तो लेट येतो थोडासा एक वाजता.
आणि आज तुला काही हेल्मेट वगैरे पण भेटणार आहे वाटतं. काय काय भेटणार आहे?
हेल्मेट, हँडपॅड आणि ते सेफ्टीचं पायाचं.
हँडपॅड खाली कुठे भेटणार आहे?
म्हणजे हँडपॅड इथं.
<laughs> सेफ्टीचं भेटणार आहे का?
येस.
शूज वगैरे आणले का?
शूज वगैरे बॅग मध्ये.
अच्छा ठीक आहे, चल बाय.
बाय.
हर्षद आहे ना आता क्लासेसवर आलेला आहे. काय शिकवलं आज?
आज काय मूव कसं करायचं आणि रेस पण लावल्या.
हो का, जमलं का तुला?
हो, जमलं थोडं.
आणि जेवून जा जेवून जा म्हटलं तर तेव्हा ऐकलं नाही, आणि आल्यावर खाऊ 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 करायला लागला. पाणीपुरी खायला पळ, हे खायला पळ. तुला पण आता नुसती बाहेरचीच सवय लागली. आणि आता पप्पा पण आले, पप्पाच आणायला गेले होते त्याला. त्याला किती आडूपार केली होती खाण्यासाठी, तेव्हा केलं नाही जेवण.
मी एक तासापासून माग लागले त्याच्या.
बावळा झालाय तो बावळा. आता शाळेसाठी असं हट्ट नको करू, मग सांगतो तुला. शाळेत जाण्यासाठी पण असंच तडफड करायची, घरी राहण्यासाठी लय तडफड करतो. हे क्लासेस आहे स्केटिंगचे, त्याला माहिती तिथं मज्जा आहे, पळायला भेटतं ते चाक लावून पायाला, तर लगेच पळत जातो. हा, आणि अभ्यासाच्या नावाने बोंब. अँड गाईज आता मी झोपायला आहे ना वेअर हाऊसमध्ये आलो अँड मी जेवण वगैरे केलं आणि माझं आहे ना डोकं इतकं दुखतंय माहिती का, असं डोकं तापलं पण आहे. मी आता डायरेक्ट व्लॉग एडिट करून झोपून राहणार आहे. आजचा व्लॉग थोडा छोटा झाला कारण थोडंसं डोकं दुखत होतं, पण उद्याचा व्लॉग नक्कीच मोठा करायचा प्रयत्न करेल. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.